नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतंय की साक्षी शिकरेने आता एक नवीन रूप घेतलेलं असतं. ती महिपतच्या घरात येते तेव्हा महिपत म्हणतं की बाई कोण आहे या तुम्ही आणि आता माझ्या घरात असं काय घुसताय, तुम्हाला कोणाला भेटायचंय का आणि तुमचं नाव काय आहे? आता खरंच महिपतने तिला ओळखलेलं नाहीये का की तो अशीच मस्करी करतो, हे तर आपल्याला पुढील भागातच कळेल. पण इकडे साक्षी म्हणते की समीरा, समीरा शेखर नाव आहे माझं. तर मित्रांनो, जेलमधून बाहेर येऊन साक्षीने आता एक नवं रूप धारण केलेलं आहे. इकडे सुभेदारांच्या घरी आता नागराज आलेला असतो तेव्हा प्रताप त्याची ओळख करून देतो की सदाशिव लोखंडे सायलीचे बाबा आणि ज्या ताई आहेत ह्या नैनावती लोखंडे ही सायलीची खरी आई आहे. त्यावर नागराज म्हणतो की ताईंची जी स्माईल आहे ना ती आपल्या तन्वीशी किती मिळते बघताय का तुम्ही? तर नागराजचं हे बोलणं ऐकल्यानंतर अर्जुनही विचारात पडतो. तर इकडे प्रिया आता चांगलीच घाबरलेली असते, कारण की ती म्हणते की काय बोलताय तुम्ही? प्रियाला माहित असतं की नागराज काय आता तिचा चेहरा समोर आणल्याशिवाय राहत नसते. पण प्रिया जी आहे ती मुद्दामच म्हणते की काहीही बोलतात हं, असं काही नाही, आमची काही स्माईल मिळत वगैरे नाही. तर बघूया आता.